पोलीस निरीक्षक गजानन सरगर यांना नाजूक प्रकरणातून केलेल्या वाटाघाटी भोवल्या. शिरोळ तालुक्यातील बड्या नेत्यानं तक्रार केल्यानं बुधवारी पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवी यांनी चौकशी केली. त्यानंतर जिल्हा पोलीस प्रमुखांना सविस्तर अहवाल सादर केल्यानं गुरुवारी दुपारी सरगर यांची तडकाफडकी बदली झाली. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजानन सरगर यांची बदली गुरुवारी दुपारी जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी पोलीस मुख्यालयात केली. त्यांच्या जागी एन आय चौखंडे यांनी तात्काळ पोलीस ठाण्याचा कार्यभार स्वीकारला. या घटनेनं हुपरी परिसरात खळबळ उडाली असून आठवड्यापूर्वी झालेल्या एका नाजूक प्रकरणात लाखो रुपयांच्या झालेल्या वाटाघाटी याला कारणीभूत असल्याचं बोललं जात आहे. हुपरी पोलीस ठाणे Kolhapur जिल्ह्यात संवेदनशील पोलीस ठाण्यामध्ये गणलं जात आहे. पोलीस निरीक्षक गजानन सरगर हे ऑक्टोबर महिन्यात रुजू झाले होते. त्यांनी अवघ्या दोन महिन्यात पोलीस ठाण्यातील कारभारामध्ये सुसूत्रता आणून कर्मचाऱ्यांबरोबर चांगले संबंध निर्माण करून कारभार करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान गेल्या आठवड्यात शिरोळ तालुक्यातील एका गावातील तरुणानं शहरातील एका तरुणीचा विनयभंग केल्याची तक्रार हुपरी पोलीस ठाण्यात आली होती. या प्रकरणी शिरोळ तालुक्यातील सत्ताधारी बड्या पक्षाच्या माजी पदाधिकाऱ्यांसह हुपरीतील काही राजकीय मंडळींनी पोलीस ठाण्यात येऊन त्या तरुणाच्या भवितव्याचा विचार करून हे प्रकरण मिटवलं. गुन्हा दाखल होऊ नये म्हणून लाखो रुपयांच्या आर्थिक वाटाघाटी झाल्याची चर्चा झाली. या तक्रारीच्या अनुषंगानं जिल्हा पोलीस प्रमुखांनी बुधवारी पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवी यांना चौकशीला पाठवलं. त्यांनी पीडित तरुणी, तरुण, बडा नेता यांच्यासह सर्वांची चौकशी करून त्याचा अहवाल जिल्हा पोलीस प्रमुखांना दिला. चौकशी अहवालानुसार गुरुवारी दुपारी पोलीस निरीक्षक गजानन सरगर यांची पोलीस मुख्यालयात तडकाफडकी बदली करण्यात आली आहे.